पुण्यातील बुधवार पेठेतील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात माघ शुद्ध चतुर्थीच्या निमित्ताने आज पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने यंदाचा गणेश जन्म सोहळा आज मंदिर परिसरात आयोजित करण्यात आलाय. विनायक अवतार असलेल्या गणरायांचा मुख्य गणेश जन्म सोहळा दुपारी 12 वाजता सुवर्ण पाळण्यात पार पडला. या निमित्तानं मंदिरात स्वराभिषेक, गणेश याग, श्री गणेश जागर आणि नव नगर प्रदक्षिणा असे विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. आज पहाटे 3 वाजता ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक करण्यात आला असून गणेश सुक्त अभिषेकही दिवसभर सुरू असणार आहे. सकाळी 6 ते 10 आणि दुपारी 1:30 ते सायंकाळी 5 या वेळेत गणेश याग होणार आहे. मुख्य सोहळ्यावेळी पारंपरिक वेशभूषेत महिला सहभागी होणार असून जन्मक्षणी पुष्पवृष्टी केली जाणार आहे. यानंतर गणरायांची मंगल आरती होणार आहे. सायंकाळी 6 वाजता दगडूशेठ गणपती मंदिरातून नगर प्रदक्षिणा मिरवणूक निघणार असून रात्री 8 वाजता श्री गणेशाची मंगल आरती होईल. तसेच रात्री 10 ते पहाटे 3 वाजेपर्यंत श्री गणेश जागर आयोजित करण्यात आलाय. गणेश जन्माच्या दिवशी पहाटे 3 वाजल्यापासून मंदिर भाविकांसाठी खुले ठेवण्यात आले असून भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे.